जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
समृद्धी महामार्गावर पुन्हा अपघात, एक ठार, एक जखमी. डोणगावजवळ भरधाव ट्रक समोरील दुसऱ्या ट्रकवर धडकला. ट्रकवर आदळल्याने एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना आठ जून रोजी पहाटे डोणगावजवळील पेट्रोल पंपासमोर घडली असून या अपघातात कलीम सय्यद सलीम वय वर्षे चोवीस, राहणार दारव्हा, जिल्हा यवतमाळ याचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावर डोणगाव नजीक पेट्रोल पंपाजवळ ट्रक क्रमांक एम एच बत्तीस ए जे शेहेचाळीस सहासष्टला मागून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस टी शून्य सात सात शून्यने जोरदार धडक दिली. यामध्ये धडक देणाऱ्या ट्रकमधील कलीम सय्यद सलीम व मिर्झा कुदरत बेग हे गंभीर जखमी झाले होते. मात्र यापैकी कलीम सय्यद सलीम यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच डोणगाव पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली. तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला आहे. तर अपघातातील दुसऱ्या जखमीवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी डोणगाव पोलिसांची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.